नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकवीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. इराचं ब्राउझर लॉग इन करायचंय, एकवीस नंबरच्या सेशनला जायचंय, लँग्वेज निवडायची आहे. नेक्स्ट ऑफिस स्किलवरती आपण जातोय इन्सर्ट टॅबमध्ये, ज्या ठिकाणी आता एक टेबल ग्रुपचा एक व्हिडिओ आहे पाच मिनिटाचा, तो आपण लर्न करू आणि नेक्स्ट आपण समोरचे टॅब समजून घेऊ. व्हिडिओ पूर्ण झाल्याच्या नंतर परत एकदा आपण सर्च करू. एक व्हिडिओ आहे आणि नेक्स्ट नॉलेज चेकला आपण जातोय, स्टार्ट करतोय. त्या ठिकाणी शेप स्टाईल अप्लाय करण्याकरता आपण रिकामी जागाच्या ग्रुपवर क्लिक केलं पाहिजे. शेप स्टाईलच्या ग्रुपला आपण टॅप केल्याच्या नंतर एक्सेल वर्कबुकमध्ये पिक्चर इन्सर्ट करण्याच्या स्टेप आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. आपण करतोय insert tab, illustration, picture, select picture, click insert. तुमच्या डॉक्युमेंटमध्ये इमेज लोगो ऍड करण्यासाठी आपल्याला इन्सर्ट आणि पिक्चर्सला टॅप करावं लागतं. रिकामी जागा टॅप, रिकामी जागा ग्रुपमधून आपण सीट रोज इन्सर्ट करू शकतो. आपल्याला याचा आन्सर या ठिकाणी एक नंबरचं द्यायचं आहे, होम आणि सेल. एक्सेलचं एक्सटेन्शन काय, तर एक्सेलचं एक्सटेन्शन आहे dot X L S X, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी सी नावाचा म्हणजे तीन नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दोन सिम्युलेशनचे प्रश्न आहे. शब्दापेक्षा आयकॉन अधिक मनोरंजक पद्धतीचे वर्णन, गोष्टीचे वर्णन करतात. तुम्ही सेलमध्ये आयकॉन इन्सर्ट करू शकता. यासाठी डी फाईव्ह सेल सिलेक्ट करायचा. हा डी नावाचा कॉलम आहे, हा फाईव्ह नंबरचा सेल आहे, म्हणजे ते डी फाय सिलेक्ट करायचं आहे. इन्सर्टला जायचं आहे तुम्हाला, आयकॉनला टॅप करायचं आहे. आयकॉनला टॅप केल्याच्या नंतर कम्युनिकेशनला टॅप करायचं आहे आणि येणाऱ्या पहिल्या कम्युनिकेशन्सला टॅप करून तुम्हाला इन्सर्ट बटनावरती टॅप करायचं आहे. म्हणजे हा प्रश्न सॉल्व्ह आहे. आपण एकवीस नंबरचं सेशन पाहतोय, त्यातला दुसरा सिम्युलेशनचा प्रश्न आहे. सी फायला टॅप करायचंय, एकदा जाऊन परत असलं तरी क्लिक करायचंय. नेक्स्ट इन्सर्टला जायचंय, पिक्चरला टॅप करायचंय, पिक्चर निवडायचा आहे, इन्सर्ट बटनावर टॅप करायचं. सिम्युलेशनचे अशा पद्धतीनं दोन प्रश्न आपले संपले. एंड करतोय आपण याला. नेक्स्ट सेल्फ पाथ लर्निंगला आपण जातोय, प्रोसीड बटनावरती टॅप करून स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये स्पार्क लाईन्स काय असतात? स्पार्क लाईन म्हणजे नेमकी काय? तर डेटा ट्रेंड्स व्हिज्युअली रिप्रेझेंट करण्यासाठी सेलमध्ये एम्बेड केलेले मिनिएचर चार्ट्स असतात, ते स्पार्क लाईन्स असं त्याला बोलत असतो आपण. तीन नंबरचा पर्याय निवडायचा, नेक्स्ट करायचा आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये क्विक अनालिसिसचे फीचर्स काय असतात? तर क्विक अनालिसिस म्हणजे काय, तर डे क्विक डेटा अनालिसिससाठी एक फीचर फॉर्मॅटिंग चार्ट्स, टोटल सारखे पर्याय प्रदान त्या ठिकाणी करत असतं. म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे.
मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये थ्री डी मॅप्सचे फीचर्स काय असतात? तर आपल्याला या ठिकाणी थ्री डी मॅप्स म्हणजे जिओ ग्राफिकल डेटाची interactive three D maps transforming करण्याचे व्हिज्युअलायझेशन टूल्स म्हणजे थ्री डी मॅप्सचे फीचर्स आहे. म्हणून आपल्याला चार नंबरचा पर्याय निवडायचा आहे. खालीपैकी कोणता पर्याय तुम्हाला एम एस एक्सेलमध्ये तुमच्या सीटवरील टेबल डेटा फॉर्मॅट करण्याची अनुमती देतं? तर आपल्याला ह्या ठिकाणी सी नावाचा पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनावरती टॅप करायचा आहे. नेक्स्ट, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये टेक्स्ट बॉक्स फीचरचा प्राथमिक उद्देश काय असतो? तर टेक्स्ट बॉक्स हे सेलच्या ग्रीडपासून वेगळे स्प्रेडशीटमध्ये एक टेक्स्ट बॉक्सचे ब्लॉक इन्सर्ट कस्टमाइज करण्यासाठी केले जाणारे टूल्स आहे, ज्याच्या माध्यमातून शब्द वगैरे आपण टाईप करू शकतो. म्हणून एक नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. गाईड do it your सेल्फच्या मदतीने आपण पाच प्रश्न आता सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. पहिला प्रश्न काय, दाखवण्यात आलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये एक शेप घेऊन दाखवायचा आपल्याला आणि तो ओव्हल नावाचा शेप आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला इन्सर्टला जायचंय, शेपला टॅप करायचंय, इथं ओव्हल नावाचा शेप आहे पहा बेसिक शेपमध्ये, तो प्लेस होल्डर करायचा आहे, तुम्हाला सबमिट करायचं म्हणजे उत्तर बरोबर आहे. फिल्टरच्या ग्रुपमधील सायलेसर ऑप्शन वापरण्यासाठी दिलेल्या एक्सेल सीटमध्ये नंतर इन्सर्ट टॅबवर जायचंय, स्लायसर नावाचा एक ऑप्शन तुम्हाला वापरायचा आहे, म्हणजे तुम्हाला इन्सर्टला जायचं आहे. इन्सर्टला गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला स्लायसर या ठिकाणी ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती टॅप करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला फोटोज नावाचं स्लायसर निवडायचं आहे आणि ओके बटनावरती टॅप करायचं आहे. नेक्स्ट तुम्हाला सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. नवीन मजकूर बॉक्स इन्सर्ट करण्यासाठी टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे आणि त्या टेक्स्ट बॉक्समध्ये तुम्हाला जानेवारी टाईप करून दाखवायचं आहे. सरळ सोपा प्रश्न आहे. इन्सर्टला जाऊ आपण, तुम्हाला टेक्स्टला जायचं आहे, या ठिकाणी लास्टला टेक्स्ट बॉक्स निवडायचा आहे, त्याला प्लेस होल्डर करायचं आहे. यामध्ये तुम्हाला जानेवारी एक शब्द टाईप करायचा आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचं. तुमच्या सीटमध्ये बायनोमियल थेरम इन्सर्ट करण्यासाठी दिलेल्या एम एस एक्सेलमध्ये फाईलमध्ये इन्सर्ट टॅबवर आपल्याला जायचं आहे आणि सिम्बॉलच्या ग्रुपमधून आपल्याला एक इक्वेशन घ्यायचं आहे आणि ते इक्वेशन बायोनिमल थेरम नावाचं असणार आहे. परत आपण इन्सर्टला जातोय, इन्सर्टला गेल्याच्या नंतर इक्वेशनला सिम्बॉलला येतोय, इक्वेशनला टॅप करतोय. बायोनिमल थेरम हे दोन नंबरचं इक्वेशन आहे, त्याच्यावरती टॅप करायचं तुम्हाला, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं. शेवटचा प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या वर्कबुकमध्ये पिव्हट नावाचं एक टेबल तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो टेबल कसा घ्यायचा आहे, काय घ्यायचा आपण बघू एकदा. दिलेल्या एक्सेलमध्ये वर्कबुकमध्ये पिव्हट टेबल वापरण्यासाठी टेबल सिलेक्ट करायचा आहे, इन्सर्ट ऑप्शनवर जायचं आहे. पहिले आपण इन्सर्ट ऑप्शनला टॅप करू, त्याचबरोबर पिव्हट टेबल ऑप्शनला क्लिक करायचं आहे, तिथं पिव्हट टेबलला टॅप करू. मग तुम्हाला टेबलची एक डायलॉग बॉक्स दिसेल, तो दिसतोय आता. टेबल रेंज चेक करायची, ही टेबल रेंज आहे त्यावरती जायचं आहे आणि पूर्ण टेबलची रेंज अशी सिलेक्ट करायची आहे. टेबल रेंज सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो डायलॉग बॉक्स त्या ठिकाणी कंप्लीट तुम्हाला टेबलची रेंज सिलेक्ट झाल्याच्या नंतर दिसेल आणि मग तुम्हाला परत रिपीट त्या टेबलच्या रेंजवरती आल्याच्या नंतर पायवेट टेबलला ज्यावेळेस आपण नंतर या ठिकाणी टेबलचा रेंज आणि न्यू वर्कशीटला टॅप करून ओके करायचं आहे. परत नवीन हा प्रश्न घेऊ, सबमिट केल्यावर तो अगदी बरोबर येईल, परंतु मी कॅन्सल करतोय परत एकदा समजून घेण्यासाठी. स्टार्ट करूया आपण याला.
पाच नंबरचा प्रश्न रिपीट समजून घ्या. नेक्स्ट इन्सर्टला जायचंय, प्रायव्हेट टेबलला टॅप करायचंय, टेबल निवडायचा आहे तुम्हाला असा. टेबल निवडल्याच्या नंतर तुम्हाला न्यू वर्कशीटला जायचंय आणि ओके बटनावरती टॅप करायचं, बस एवढं काम करायचं. नेक्स्ट सबमिट करूया. अशा पद्धतीनं पाच प्रश्न आपण एकवीस नंबरच्या सेशनचे समजून घेतले. सेशन कंप्लीशनला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. मायक्रोसेकंद, नॅनोसेकंद आणि पिकोसेकंद हे छापील आउटपुटचे मापन करण्याची एकके, याचं उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. बहुतांश पर्सनल कम्प्युटर सिस्टममध्ये सीपीयू एका चिपवर समाविष्ट असतात, त्याला आपल्याला मायक्रोप्रोसेसर असं म्हणायचं असतं. पुढीलपैकी कोणते मायक्रोप्रोसेसरचे दोन मुख्य घटक आहे? कंट्रोल युनिट आणि अर्थमॅटिक लॉजिक युनिट्स हे आपल्याला दोन मुख्य घटक म्हणून वापरायचे असतात किंवा ते आन्सर आपल्याला निवडायचे आहे. रिकामी जागा हार्डवेअर घटकाचा उपयोग कम्प्युटर सिस्टमचे कार्य नियंत्रित करण्यासाठी केला जातो. प्रोसेसर या हार्डवेअर घटकाचा उपयोग कम्प्युटर सिस्टमचे कार्य नियंत्रित करण्यासाठी केला जातो. सिम्युलेशनचे चार प्रश्न आपण सोडवले. अशा पद्धतीनं आपण एकवीस नंबरचं सेशन समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण बावीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.